नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील सांगवी काटी येथील या छोट्याशा गावामधून वैभव बाळासाहेब मगर या विद्यार्थ्याने एम पी एस सी परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. या त्याच्या यशाबद्दल तामलवाडी येथील शिवरत्न परिवारांच्या वतीने त्यांचा करण्यात आला आहे यथोचित सन्मान व त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी देण्यात आल्या आहेत शुभेच्छा.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पितो तो गुरगुरतोच. आणि प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःचे एक ध्येय ठेवून अभ्यास करावा व यशस्वी व्हावे. अशाच पद्धतीने सांगवी काटी येथील वैभव बाळासाहेब मगर यांनी शिक्षण घेऊन ठरवलेले ध्येय गाठायचे असे ठरवले व तो ध्येय गाठण्यासाठी अभ्यास करू लागला. वैभव मगर याचे पहिली ते चौथीचे शिक्षण हे खंडाळकरवाडी येथे झाले. त्यानंतर पाचवी ते सातवीपर्यंतचे शिक्षण त्याने सांगवी काटी येथील प्राथमिक शाळेत पूर्ण केले. सांगवी काटी येथील मॉडर्न हायस्कूल येथे त्याने आठवी ते दहावीचे शिक्षण घेतले. पुढे अकरावी ते पदवीपर्यंतचे शिक्षण दयानंद कॉलेज सोलापूर येथे केले. पदवीनंतर पुढे स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी होण्याचे स्वप्न मनाशी बाळगले व पुण्यामध्ये कुठल्याही प्रकारची ट्युशन न लावता सेल्फ स्टडी केले. लायब्र लायब्ररीमध्ये जाणे व रोज अभ्यास करणे, वाचन करणे. सुरुवातीला या परीक्षेमध्ये दोन वेळा त्याला अपयश आले, परंतु अपयशाने न खचता वैभव याने तिसऱ्या वेळेस जोमाने अभ्यास केला. शेवटच्या दोन महिन्यामध्ये क्लास केला आणि जिद्द व चिकाटीच्या जोरावर वैभव बाळासाहेब मगर याने एम पी एस सी परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन करून अखेर यशाचे शिखर गाठले.
ठीक. अ, माझं नाव वैभव बाळासाहेब मगर. मी सांगली काटी येथील आहे, अ, तुळजापूर तालुका. अ, मी दोन हजार एकवीसला माझं ग्रॅज्युएशन झालं. त्यानंतर एप्रिल दोन हजार बावीसपासून आत्तापर्यंत, म्हणजे अ, मागच्या महिन्यात निकाल लागला तोपर्यंत मी एम पी एस सी तयारी करत होतो. अ, या दरम्यान माझं अ, सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर या पदी सिलेक्शन झाले एम पी एस सीमार्फत आणि आता एम पी एस सीमधूनच राज्य एम पी एस सी राज्यसेवेमधून एकशे चौपन्न रँक आहे. त्यामध्ये मला एक गॅझेटेड चांगली पोस्ट मिळेल असं वाटतंय.
एका छोट्याशा खेडेगावामधून शिक्षण घेऊन कुठलाही बडेजाव न करता मनामध्ये अधिकारी होण्याचे ध्येय घेऊन व आपल्या परिस्थितीवर मात करीत वैभव मगर याने मिळवलेले यश हे विद्यार्थ्यासाठी प्रेरणादायी आहे. या यशामागे घरातील आई वडील व मित्रपरिवारांचे मोलाचे सहकार्य मिळाल्याचे वैभव मगर यांनी सांगितले. विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी, खेडेगावातील ही विद्यार्थी आपल्याच शाळेमध्ये शिक्षण घेऊन यशाचे शिखर गाठू शकतो, त्यासाठी अंगी फक्त जिद्द आणि चिकाटी, शिक्षणाची गोडी असावी लागते आणि ते वैभव मगर यांनी करून दाखवले आहे.
तर अ, ही परीक्षा देताना अ, आपली जी परिस्थिती होती त्या परिस्थिती परिस्थितीला अनुसरून की आपण एका छोट्याशा गावामधून एम पी एस सी करतोय किंवा यू पी एस सी परीक्षा करतोय, तर आपल्याला घरचं सहकार्य कसं लाभलं?
ठीक आहे. अं, मी ज्यावेळेस पुण्यामध्ये गेलो अं, त्यावेळेस त्यावेळेसपासून आत्तापर्यंत म्हणजे साडेतीन वर्षादरम्यान पर मंथ मला अं, साडेसहा हजार किंवा साडेआठ हजार या दरम्यान खर्च यायचा. अं, या खर्चाला मला कधीच घरी मागावं मागावं लागत नव्हते, कारण एक ते दहा लाख या दरम्यान मला घरून पैसे येऊन जायचे. अं, या पैशा आर्थिक अं, पैशापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गरज होती ती एक मानसिक सपोर्ट. तो मला घरून कायम येत राहिला. मी एखादी परीक्षा दिली, अं, त्यामध्ये मार्क आले नाही, नापास झालो, तरी मला घरून कधी विचारलं जात नाही की अजून किती वर्ष, अजून किती दिवस. अं, यासाठी मी मला स्वतःला भाग्यवान मानतो, अं, कारण हे बर्डन माझ्यावर कधीच नव्हतं. त्यामुळे मी एक फ्रीली मुक्तपणे अभ्यास करू शकत होतो. अं, हा सपोर्ट सगळ्यात महत्त्वाचा होता. याचबरोबर मला जी मित्र कंपनी लागली लाभली होती, अं, ते खूप एक मॅच्युअर सर्व सर्वजण होते. अं, त्यांचंही वेगवेगळ्या पदावर आतापर्यंत सिलेक्शन झालं आहे. फक्त आमच्यातील एक दोघं जण राहिले, त्यांचंही येत्या काळात होऊन जाईल. पण अं, त्यामुळे मला एक तिथं मोरल सपोर्ट आणि एक कुटुंबासारखं वातावरण, भावासारखं सगळेजण सांभाळून घ्यायचे, त्यामुळे माझंही त्यांच्याबरोबर सिलेक्शन झालं.
तुळजापूर तालुक्यातील सांगवी काटी या छोट्याशा गावामधून जिद्द व चिकाटीच्या जोरावर वैभव बाळासाहेब मगर यांनी एम पी एस सी परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. त्याच्या या उत्तुंग यशाबद्दल शिवरत्न परिवार तामरवाडी यांच्या वतीने त्याचा फेटा व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन यथोचित सन्मान करण्यात आला व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देण्यात आल्या.
अ, परीक्षा देताना असं वाटत होतं की अ, म्हणजे असं मनाला वाटलं की की आपण आता एम पी एस सीमध्ये पास होऊ आणि एक अ, अधिकारी बनू, असं मनात अ, विचार आला होता का?
अं, एक स्वतःची will power असते, ते आपल्याला आतून कायम सांगत असते की ही गोष्ट होणार आहे किंवा होणार नाही. अं, मला ज्यावेळेस मी तयारी केली तर त्या तेव्हापासून आतापर्यंत मला कधीच असं वाटलं नव्हतं की माझं सिलेक्शन होणार नाही. त्या विल पॉवरवरच मी स्वतःला त्यामध्ये जास्त अं, वेळ देत होतो किंवा त्यामध्ये जास्त अभ्यास करत होतो आणि त्याचा मला परीक्षेत फायदा झाला. आपण कोणतीही गोष्ट करताना आपल्याला स्वतःला आतून जाणवत असतं, ते आतील आवाज आपण स्वतः ऐकला, स्वला ऐकलं तर आपल्याकडून शंभर टक्के कळून जातं की ती गोष्ट आपल्याकडून होणार आहे किंवा नाही. भले की आपण अं, कृषी क्षेत्रात बघू, म्हणजे स्वतः शेतीसाठी आपण काय करत असतो तिथे बघू किंवा अं, शिक्षणामध्ये बघू किंवा एखाद्या बिझनेसमध्ये, ते स्व जो असतो तो स्व कायम जागृत ठेवला पाहिजे आणि तो स्व स्वतःला एक अं, चांगला मार्ग दाखवू दाखवत असतो.
अ, आजच्या या धावपळीच्या युगामध्ये किंवा थोडक्यात अ, मोबाईलच्या युगामध्ये जे तरुण विद्यार्थी किंवा शालेय विद्यार्थी तासनतास मोबाईलवर अ, गेम बघत बसतात किंवा रील्स बघत बसतात, त्यांच्यासाठी आपण काय संदेश द्याल?
मी येथे एक आपले प्रोफेसर रघुनाथ माशाळकर यांना कोट करेन. त्यांचं मी एक व्याख्यान ऐकलं होतं. व्याख्यान म्हणजे एक इंटरव्ह्यू ऐकलं होतं ए बी पी माझाला. त्यामध्ये ते सांगत होते की सध्या जे मोबाईलचं युग आहे किंवा जे रील्स शॉर्ट्सचं युग आहे, यामुळं आपल्या मेंदूचं एवढं बंबार्डिंग झाले, एक गोष्ट बघितल्यानंतर दुसरी, आणि यामुळे जी विचारक्षमता जी आहे ते एकदम ड्रास्टिक चेंज झालं आहे. प्रत्येक नऊ सेकंदाला आपले विचार वेगवेगळे आले आणि यामुळे काय झालं की आपण एखाद्या गोष्टीत मन स्थिर करायला जातो त्यावेळेस लगेच दुसरा विचार येतो, लगेच दुसरा विचार येतो. यासाठी सगळ्यात बेस्ट सोल्युशन काय आहे तर मोबाईलमधील ज्या एकदम शॉर्ट गोष्टी आहेत, जसे की रील्स, शॉर्ट्स, यांना अवॉइड केलं पाहिजे. जर तुम्हाला मोबाईल बघायचा आहे तर मोबाईल तुम्ही एखादा मूवी बघण्यासाठी वापरा असं मी सजेस्ट करेन. कारण का तर ते तुम्ही दोन तास अडीच तास तुम्ही एकदा बघितल्यानंतर तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन येऊन जाईल की ते मूवी पूर्ण झाला आहे. पण शॉर्ट्स किंवा रील्स कधीच येणार नाही. यामुळं मोबाईल अवॉइड केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या ह्याची शांतता कशी लाभवायची तर योगा किंवा जे मेडिटेशन आहे ते मेडिटेशन आपण डेली बेसिसवर दहा मिनिट पंधरा मिनिट केलं पाहिजे. मी काय करायचो तर मला कधीही असं ज्यावेळेस मी एनर्जी गेली आहे किंवा मन स्थिर नाही त्यावेळेस वाटत नाही, मी ज्यावेळेस डोळे झाकायचो आणि एक पाच ते सहा दहा वेळा या दरम्यान एक दीर्घ श्वास घ्यायचो. यामुळे काय होतं की मन स्थिर व्हायचं. असं जर केलं तर आपण ही जी समस्या आहे यापासून लवकरात लवकर बाहेर जाऊ असं वाटतं.
जे आता दहावी बारावी नंतर B S C M S C किंवा जे काही ग्रॅज्युएशन करून पुढील शिक्षणासाठी जे विद्यार्थी आता प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी या स्पर्धा परीक्षासाठी विद्यार्थ्याला काय मोलाचा संदेश असेल?
मी माझं ज्यावेळेस बारावी झालं त्यावेळेस मी असं ठरवलं की पूर्णपणे एम पी एस सीचा अभ्यास करायचा, पुण्यात जायचं असं तर ठरवलं. पुण्यात माझा नंबरही लागला चांगल्या कॉलेजला, पण मला पुण्यामध्ये त्यावेळेस जजमेंट जमलं नाही किंवा थोडी भीती वाटली आणि मी माघारी आलो. माघारी मी आपल्या डी बी दयानंद कॉलेज या ठिकाणी बी एस सी स्टॅटिस्टिक्स पूर्ण केलं. जोपर्यंत माझी डिग्री कंप्लीट होत नव्हती त्यावेळेस ते तोपर्यंत मी एम पी एस सी एकही पानही वाचलं नव्हतं कुठल्या पुस्तकात. डिग्री झाल्यानंतर मी अभ्यास सुरू केला. तर मी एक सांगेन की जे आपण डिग्री करतो किंवा बारावीपर्यंत करतो, हा हा मुख्यतः कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा बेस असतो. त्यामुळे बारावीपर्यंत किंवा जे ग्रॅज्युएशनपर्यंत जोही आपण भाग शिकतो किंवा जोही सिलेबस आपण शिकत आलेलो असतो तो पूर्णपणे तोंडपाठ असणे किंवा तो पाया पूर्ण पक्का असणे ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची गरज आहे. त्यामुळे आपण जर स्पर्धा परीक्षा क्षेत्रात येण्याचा विचार करत असू, प्रयत्न करत असू तर नक्कीच तो पाया आत्ता म्हणजे तुम्ही बारावीत असाल तर बारावीचा, अकरावीचा, अकरावीचा पूर्णपणे मजबूत करून घ्या. त्यानंतर जे पुढचं स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र आहे ते तुम्हाला अवघड वाटणार नाही. जर पाया पक्का नसेल तर हे क्षेत्र खूप अवघड वाटेल, त्यामुळे पाया पक्का करा.
अशा पद्धतीनं आज अ, एका खेडेगावातून आपण एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालात, तर त्या खेडेगावातल्या विद्यार्थ्यांना की ज्याला शिक्षणाची आवड आहे परंतु काही परिस्थितीमुळं किंवा इतर गोष्टीमुळे त्यांचं शिक्षण होत नाही, त्या विद्यार्थ्यासाठी काय सांगाल?
अ, तर मुख्यतः एक पहिल्यांदा मी दोन तीन समस्या सांगतो की खेडेगावातील मुलं कुठं मागं पडतात किंवा काय विचार करतात. अ, पहिली गोष्ट, जगाची ओळख नसते. बाहेर जगामध्ये काय चालू आहे किंवा अ, जग किती वेगानं बदलतं याची आयडिया नसते. यासाठी मी एक सजेस्ट करेन की डेली न्यूजपेपर वाचला पाहिजे. प्रत्येक गावामध्ये एक ग्रंथालय असतं किंवा नसलं तरी अशी एक सुविधा असते, चहाची टपरी असते की तिथं न्यूजपेपर अवेलेबल असतो म्हणजे असतो. तर ही जी मुलं आहेत त्यांना घरापासून शाळेपर्यंत किंवा शाळेची पूर्ण जबाबदारी घेत म्हणता येणार नाही, पण घरापासून पूर्ण गावातील सगळ्यांचं एक अ, जाळं असलं पाहिजे की न्यूजपेपरची अवेलेबिलिटी वाढवली पाहिजे. त्यामुळे जगामध्ये जे काही चालू आहे ते समजेल. अ, यानंतर ए आय जे अ, सध्या चॅट जी पी टी, जेमिनी किंवा डीपसीक वेगवेगळे ए आय सध्या अ, खूप ॲडव्हान्स पद्धतीने डेव्हलप होत आहेत. तर याची जाणीव शाळेमध्ये किंवा अ, घरामधूनही एखादा शिकलेला व्यक्ती असतो की त्याची ओळख करून दिली पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची भीती म्हणजे न्यूनगंड, इंग्लिशबद्दलचा न्यूनगंड. आणि इंग्लिशबद्दलचा न्यूनगंड असल्यामुळे काय होतं की अ, असं वाटतं की पूर्ण बाहेरच्या जगामध्ये इंग्लिश आहे किंवा अ, ह्याच परीक्षा पास होण्यासाठी इंग्लिश लागतं, तर तसं काय नाही. जर तुम्ही अ, वेगवेगळ्या ऑलिम्पियाडच्या कॉम्पिटिशन्स किंवा इंग्लिश, आता पहिलीपासून इंग्लिश आहे, तर ते इंग्लिश जर तुम्ही बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत एक एक शब्द जरी बघत गेला तर एक आयडिया येऊन जाईल की काय इंग्लिशची भीती न अस- असावी का नसावी. अं, जर हे तुम्ही जर इंग्लिशची भीती बाजूला काढली स्वतःमधून किंवा घरच्यांनी किंवा शिक्षकांनी जर या मुलामधून काढली तरी मुलं बाहेरच्या जगामध्ये कुठेही जाण्यासाठी सक्षम आहेत असं मला वाटतं. अं, त्यामुळं आणि अजून एक की अं, मुलांना करायचं भरपूर असतं किंवा अं, माहिती असतं, पण ते विचारायला घाबरतात. त्यामुळे पुढे येऊन आत्मविश्वासाने कुणाला तरी विचारायचं. यामुळे काय होतं की तुम्हाला ज्या क्षेत्राची माहिती पाहिजे ते अं, चांगली माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळं अं, मी असं म्हणेन की ह्या दोन तीन गोष्टी फॉलो करा, तुम्हाला समजून जाईल.
तर आज एम पी एस सी परीक्षेमध्ये आपण घवघवीत यश संपादन केलेलं आहे आणि त्यासाठी आपण अ, शिवरत्न न्यूजला जी मुलाखत दिली आणि जे सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला पुढील भावी आयुष्यासाठी अ, शिवरत्न न्यूजच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
एका छोट्याशा खेडेगावामधून शिक्षण घेऊन कुठलाही बडेजाव न करता मनामध्ये अधिकारी होण्याचे ध्येय घेऊन व आपल्या परिस्थितीवर मात करीत वैभव मगर याने मिळवलेले यश हे विद्यार्थ्यासाठी प्रेरणादायी आहे. या यशामागे घरातील आई वडील व मित्रपरिवारांचे मोलाचे सहकार्य मिळाल्याचे वैभव मगर यांनी सांगितले. विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी, खेडेगावातील ही विद्यार्थी आपल्याच शाळेमध्ये शिक्षण घेऊन यशाचे शिखर गाठू शकतो, त्यासाठी अंगी फक्त जिद्द आणि चिकाटी, शिक्षणाची गोडी असावी लागते आणि ते वैभव मगर यांनी करून दाखवले आहे. त्याच्या या यशाबद्दल त्याचा शिवरत्न परिवार तामलवाडी यांच्या वतीने यथोचित सन्मान करून त्याला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अमोल घोटकर, समाधान गायकवाड, राम कदम, बबन राऊत, हनुमंत लोंढे, अफसर शेख, रामदास गडगडे, सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. या छोट्याशा कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन शिक्षक विठ्ठल नरवडे यांनी केले. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.